मित्रांनो, आपण आता पुण्यामध्ये आलेलो आहोत. पुण्यामध्ये येथे एक यात्रा भरलेली आहे. तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे वगैरे आलेले आहेत. हे जे आहे ते तुम्हाला सिंहगड रोडला लागूनच आहे. नवले ब्रिजच्या पासून अत्यंत जवळ आहे. नवले ब्रिज पासून पुण्याच्या दिशेने जाताना साधारणतः जो बाजी पासलकर ब्रिज आहे तर त्या ब्रिज पासून एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती पुण्याकडे जाताना उजव्या साईडला तुम्हाला दिसेल. आता यात्रा भरलेली आहे, याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुमच्या मुलांना वगैरे ते पाळणे वगैरे खेळायसाठी तुम्ही आणू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे पाळणे आलेले आहेत. आपण पाहू शकता. तुम्हाला पूर्ण सर्व एरिया मी फिरवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तो कशाला असं करून बसला?
या ठिकाणी खाण्यासाठी सुद्धा यांनी सोय केलेली आहे. शिवाय पार्किंगची सोय आहे. शॉपिंग करायसाठी पण काही छोटीशी दुकान इथं आलेली आहेत.
इथे रिंगचा स्टॉल पण आहे. इथे तुम्ही त्या रिंगच्या स्टॉलमध्ये खेळून पैसे कमवू शकता.
तुला खेळायचं? माझ्या पण घ्या की जरा.
बोला, काय काय सांगा.
काय रिंग गेम आहे, रिंग गेम पन्नास ला सहा, ज्यामध्ये जाईल ते नोट मध्ये ते नोट भेटेल.
नक्की भेट द्या तुम्ही इथे आल्यानंतर. ते लकी बिस्किट इनामी योजना पण आहे इथे खेळण्यासाठी. इथे तुम्ही बलून फोडू शकता बंदुकीने. इथे लहान मुलांना पाण्यामध्ये खेळण्यासाठी सुद्धा काही खेळणी इथं आलेले आहेत. इथे तुम्ही लहान मुलांना एन्जॉय करायला देऊ शकता. मगाशी पाणी बंद होते, ते आता सुरू झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. शुगर कॅन्डी सुद्धा आहे इथे.
पैकी एक नंबर तुझी कंबर.
ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तुम्हाला इकडे यायचं असेल तर नक्की भेट द्या. इथं पुण्याचा जो नवले ब्रिज आहे त्याच्या शेजारी बाजी पासलकर ब्रिज आहे. तिथून सिंहगड रोडला तुम्हाला एक दोन किलोमीटर वरती इथे भेटेल तुम्हाला. तर thanks for watching, stay tuned.